या जाणून घेऊया. यवतमाळ जिल्हा हा महाराष्ट्राच्या विदर्भ विभागातील एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. या जिल्ह्याला कापूस नगरी म्हणून ओळखले जाते. येथील समृद्ध सांस्कृतिक वारसा, शेतीप्रधान अर्थव्यवस्था आणि निसर्गसंपन्नता हे यवतमाळचे वैशिष्ट्य आहे. यवतमाळ जिल्ह्याची अर्थव्यवस्था मुख्यत्वे शेतीवर अवलंबून आहे. कापूस, सोयाबीन आणि ज्वारी ही येथील मुख्य पिके आहेत. यवतमाळला कापूस नगरी म्हणून ओळखले जाण्याचे कारण म्हणजे कापसाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन. जिल्ह्यात कापूस जिनिंग आणि प्रेसिंग कारखाने मोठ्या प्रमाणात आहेत, ज्यामुळे आर्थिक समृद्धीला चालना मिळते. प्रशासनिक आणि सामाजिक महत्त्व. यवतमाळ जिल्ह्यात सोळा तालुके असून यवतमाळ शहर हे जिल्ह्याचे मुख्यालय आहे. जिल्ह्यातील आर्णी, पुसद, उमरखेड यांसारख्या तालुक्यांना प्रशासकीय तसेच सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्व आहे. विविध लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांमुळे जिल्हा राजकीयदृष्ट्या देखील महत्त्वाचा आहे. पर्यटन आणि निसर्ग. टिपेश्वर आणि पैनगंगा हे दोन महत्त्वाचे अभयारण्ये येथे आहेत. या ठिकाणी वाघ, बिबट्या आणि विविध वन्य प्राणी आढ.